हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे, तर रविवार म्हणलं की काहीतरी नवीन चटपटीत नाश्ता लागतो आणि दोन तीन दिवसापासून पत्ताकोबी आणून ठेवली, त्याचं मी काय बनवणार आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल मी काय बनवणार आहे काय नाही. पूर्ण रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. तर आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, तर चला पटकन आपण मी काय बनवते ते तुम्हाला दाखवते. शिवाय डुग्गू आलेला आहे आणि
कल सुबह तैयार तो होना है, अच्छा और खूबसूरत भी दिखना है, इसीलिए मैं लगाती हूँ.
ओ कर बरं, तुला येते का करायला? पुढे पडेल ते. मी असं करतो.
धर धर. वा. नीट. हम्म.
नहीं दद्दू प्लीज आप.
आता माती.
काय काय म्हणला?
डिस्काउंट.
ए, हे सगळं सोड तू.
इकडे बघू दे. कुणी नाही, कुणी नाही बाळा. ए मला बघायचंय ना.
हाय का कोण?
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
कोण होतं रे? कोण कोण होतं डुगू? बाई होती. कुणाला दुखतंय? ए दे दरवाजा लावतो, गेला गेला.
मम्मी
बाई, तुला काय सांगू? तर गुड्डी भाऊजी आणि डुग्गू मम्मीकडे गेले. आता ती सकाळी ते चार वाजता आल्यात आणि मग सचिन त्यांना घेऊन आले. दोन तीन तास झोपले आणि डुग्गू एकदा उठला ना तो काय शांतपणे बसत नाही, काय ना काय इकडले काढ काहीतरी भांडे कुंडे, इकडलं काहीतरी बॉल घे, ती व्यायाम करायचा आहे ती तुम्हाला नंतर दाखवते. त्याच्यावरती काढून सकाळपासून त्याच्यावरती गोल गोल फिरायला लागला, बॉलसोबत खेळायला लागला. तो काय दोन मिनटं शांत बसाना, तरीसुद्धा गुड्डीने त्याला थोडा वेळ झोपवलं होतं. परत उठला, ती लागला खेळायला. म्हणलं जाऊ दे आता गुड्डी जे खेळायचे त्याला खेळू दे म्हणलं, त्याला छान वाटायला लागले म्हणलं इकडं तिकडं सगळीकडं.
तर मग खेळत होता. नंतर मग काय झालं, रात्री बिर्याणी आणली होती सचिननं बाहेरून आणि रात्री मी जेवण वगैरे काय बनवलं नव्हतं आणि बिर्याणी आणली. आणि नंतर मम्मीचा फोन आला की आमच्या इकडं सगळेजण जेवायला, तर आम्ही तिकडे जेवायला गेलो आणि ती बिर्याणी आणली, तशीच मग फ्रीजमध्ये ठेवली. सकाळी आता उठून गरम केली. सचिन स्नेहानी वगैरे सगळ्यांनी खाल्ली, स्वप्नीने थोडीशी खाल्ली, पण दोन दिवसापासून दोन तीन दिवसापासून फ्रीजमध्ये पत्ताकोबी पडलेला आहे. तर स्वप्नीलचं चालू झालं की मला आज पकोडेच खायच्यात खायच्यात म्हणजे खायच्यात, तर बनव, सकाळपासून पाठी लागला. तर म्हणलं ठीक आहे. स्नेहाला जशी पाणीपुरी आवडते ना तशी त्याला सुद्धा पकोडे आवडतात. तर मग काय पत्ताकोबी खिसली आणि लगेच मग ब-, पकोडे बनवायला सुरुवात केली. तर पकोड्याची रेसिपीसुद्धा मी पहिली टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती, जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. आणि आतासुद्धा मी ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला पटापट सांगते. लाल चटणी टाकलेली आहे, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे, धने पावडर टाकली, मॅगी मसाला टाकलेला आहे, शेजवान चटणी टाकली, थोडासा कलर टाकलेला आहे, धनेपूड टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला हिरव्या मिरचीची चटणी टाकायची असेल ना तर अद्रक आणि हिरव्या मिरचीची चटणीसुद्धा तुम्ही वाटून टाकू शकता, पण मी टाकलेली नाही. थोडंसं कमी टाकलं आणि व्यवस्थित इथं मिक्स करून हाताने ठेवलेलं आहे. चमच्याने मिक्स करायचं ना, हाताने मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आणि इथं चार पीठ मी मिक्स करून आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कोणते कोणते तुम्हाला सांगते. आता ह्या पिठामध्ये तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ म्हणजे बेसन आणि कॉर्नफ्लॉवर हे टाकलेलं आहे. आता थोडंसं ह्याच्यामध्ये मैदा टाकायचा आहे. खूप जास्त मैदा वापरायचा नाही, त्याच्यासाठी मी सगळे पीठ मिक्स करून टाकलेले आहेत. जर तुम्हाला फक्त मैदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, काय हरकत नाही. पण पकोडे एकदम चविष्ट आणि कुरकुरीत मस्त चटपटीत होणार आहेत. तर इथं अर्धा किलोचं पॅकेट घेतलं होतं, त्याच्यातलं सुद्धा मी अर्धाच मैदा टाकलेला आहे. आणि बहुतेक दोन किलोच्या वर असा कोबी होता, त्या दिवशीचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं असेल, इतका मोठा कोबी होता. तर बारक्या पातेल्यात काही होत नव्हता, एकदम असं छोट्या पातेल्यात मी घेतला, पण पातेल्यात म्हणजे मिक्स करता येत नव्हतं, इतका मोठा असा कोबी झाला. पण आता मसाला टाकल्यानंतर हाताने मिक्स केल्यानंतर कोबी थोडासा कमी झाला आहे. आता हे सगळे मी पीठ टाकलेलं आहेत आणि पाणी टाकून आता व्यवस्थित हाताने मिक्स करणार आहे. तर थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं मिक्स करायचं, एकदाच पाणी ओतायचं नाही तर खूप जास्त असं पातळ होईल आणि मग व्यवस्थित पकोडे करता येणार नाहीत. ठीक आहे, तर आता मी तर खूप जास्त एकदाच पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, व्यवस्थित पीठ मिक्स करून का घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाठी बिलकुल राहिल्या नाही पाहिजे, ह्याचीसुद्धा काळजी घ्या. जसं पीठ कसं तयार करायचं, आपण भजे बनवताना कसं पीठ तयार करतो तसं पीठ तयार करायचं. थोडंसं नॉर्मल घट्ट झालं ना तरीसुद्धा चालेल. आणि मस्तपैकी असं पीठ तयार झाल्यानंतर तेल गरम करायला ठेवायचं आणि मस्तपैकी असे पकोडे तळायला सुरुवात करायची. गोल करायचे असतील तर गोल गोल करू शकताय, नसले तर तुम्ही असे एकदम कडक गोल केलं ना तर काय होतं त्याच्यामध्ये थोडंसं असं पीठ राहतं, जसे की भज्याच्या भजे करताना आपण गोल मोठे भजे करतो ना त्यामध्ये कसं थोडंसं पीठ राहतं तसं राहतं. पण जर असे वाकडे तिकडे जर केले ना तर एकदम चटपटीत कुरकुरीत आणि मस्त होतात. पण स्वप्नीलचं असं झालं होतं की मला सूप बनवायचं आहे आणि सूपमध्ये टाकून मला पकोडे खायचे, त्यासाठी मला गोल गोलच पकोडे दे. म्हणलं स्वप्नील त्यामध्ये थोडंसं पीठ राहिलं वाटतं, शिजतात बरोबर पण थोडंसं पीठ राहिलं वाटतं त्याच्यामध्ये. तर म्हणलं मला नाही पाहिजे, मला तसेच गोलच पाहिजे. तर म्हणलं काय कर, माझ्याकडे आता सध्या वेळ नाही, म्हणलं तू प्लेट घे आणि मला जेवढे गोल गोल पाहिजेत ना तेवढे गोल करून दे, म्हणलं मी इथं लगेच फ्राय करते. तर म्हणलं ठीक आहे. मग प्लेट घेतली आणि तो तिथं उभा राहिला गोल गोल करत.
आणि मी इथं पकोडे बनवायला सुरुवात केली. म्हणलं ठीक आहे, म्हणलं पप्पा वगैरे खातील म्हणलं तुझे, तोपर्यंत जेवढे होतील तेवढं म्हणलं मी फ्राय करते, जोपर्यंत तुझे गोल बॉल होत नाही आहेत. तर म्हणलं ठीक आहे. तर आता मी इथं मस्तपैकी कुरकुरीत असे पकोडे फ्राय करते आणि खरं सांग इतके चविष्ट आणि एकदम कुरकुरीत मस्तपैकी असे झाले होते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. ह्याची रेसिपी मी आधीसुद्धा दाखवलेली आहे आणि आतासुद्धा सांगितलेलं आहे. आता काय झालं, मी स्टँडला फोन लावला आणि सगळं काय टाकताना शूट केलं होतं, पण माहीत नाही व्हिडिओ शूटच झाला नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला नंतर मी सांगितले काय काय टाकलं ती. असंच होतं एक एक टायमाला ना व्हिडिओ असं वाटतं की चालूच आहे आणि शूट होत नाही आहे, का तर फोनमधली जागा संपत्ती म्हणा कधीतरी बंद पडत असेल किंवा अचानक लक्ष नाही वगैरे गेलं तर असं होतं. तुमच्यासोबतसुद्धा कधी तुम्ही जर व्हिडिओ बनवत असाल ना तर तुम्हालासुद्धा असं माहीत असेल की कधी कधी असं होऊन जातं. तर माझंसुद्धा तसं झालं. आता काय काय टाकलं ती दाखवायचं राहूनच गेलं, का तर व्हिडिओ शूटच झाला नाही. तर ते पकोडे एकदा फ्राय झालेले मस्तपैकी कडक फ्राय करायच्यात, तर ते साईडला काढून ठेवले आणि नंतर मग दुसरेसुद्धा टाकले. पण स्वप्नीलचं असं होतं की मला गोल गोल पकोडे खायच्यात, का तर मला सूप बनवायचं आहे आणि सूपमध्ये टाकून पकोडे खायच्यात, त्याच्यासाठी तू काय कर मला गोल गोल करून दे. तर म्हणलं स्वप्नील आता माझ्याकडे वेळ नाही, म्हणलं मी करते असे पकोडे तुझ्या पप्पासाठी, तोपर्यंत तू जसे गोल पाहिजेत ना तसे मला बॉल बनवून दे म्हणलं एका प्लेटमध्ये, आणि नंतर मग मी तसे बनवते. तर म्हणला ठीक आहे. मग तो उभा राहिला गोल गोल बॉल बनवत त्याचे, आणि मी ही बाकीचे असे पकोडे फ्राय करते. पण काय होतं, गोल जर बनवले ना बॉल त्याच्यामध्ये ना थोडंसं पीठ राहिल्यासारखं होतं, कच्चे राहत नाही, ती तीसुद्धा मस्तपैकी फ्राय होतात, पण थोडंसं पीठ राहिलं वाटतं. पण असे वाकडे तिकडे केले ना तर खूप जास्त मस्त असे चवदार होतात आणि एकदम कडक असे फ्राय होतात. तर शेजवान चटणीसोबत मस्तपैकी असे पकोडे खायचे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसे झालेले आहेत. तोपर्यंत स्वप्नीलचे गोल गोल बॉल तळायला सुरुवात केली, तोपर्यंत काय झालं ते तुम्हाला सांगते. तर जेवढे पकोडे झाले होते तेवढे मी स्वप्नीलला शेजवान चटणी आणि पकोडे खायला दिले, त्यांनी खायला सुरुवात केलं. सचिन गेले होते मच्छी आणायला, सचिन आणि भाऊजी दोघंजण मिळून मच्छी आणायला गेले होते. तर आमच्या इकडं मच्छी आणली आणि मम्मीच्याकडं मच्छी आणि मटण आणले, तर ते घ्या आणायला गेले ते आता घेऊन आले. आणि आज रविवार आहे आणि मध्येच आमची गडबड झाली ती म्हणजे की गॅस गेला, आणि त्या गॅस गेल्यानंतर खूप जास्त धावपळ होती. तर हे बघू शकता छोटा गॅस होता आमच्याकडे, ते काढला डब्यावरती ठेवला आहे आणि त्याच्यावरती मग पकोडे बनवायला सुरुवात केलेली आहे. स्वप्नीलनं छोटे छोटे मस्त असे बॉल करून दिले होते, ते फ्राय केले. आणि हे बॉल त्याचे त्यालाच आवडतात खायला, मला नाही आवडत आणि मला आवडत नाही म्हणजे आता पकोडे मी खाणारच नाही, एक दोन खाईल. माहीत आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वजनाची खूप जास्त गडबड व्हायला लागली, त्यासाठी एवढं सगळं बनवल्यानंतर सुद्धा खाण्याची इच्छा होती, पण तरीसुद्धा कंट्रोल करायचं आहे, खायचं नाही. मी माझ्यासाठी एक मस्त मी माझ्यासाठी पाच ते सहा मिनिटात बनणारी एक वेट लॉस रेसिपी बनवणार आहे. थोडेसे पकोडे बनवून झाल्यानंतर तर स्नेहा खायची राहिली होती, बाकी कुणी आलं तर खाईल, त्याच्यासाठी मी प्लेट भरून पकोडे बनवले, साईडला ठेवले, बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवले. मच्छी मी साईडला ठेवलेली आहे जी आता सचिन आणली होती, पण ती आता बनवणार नाही, तीन वाजता दोन तीन वाजता बनवून खूप झालं काम सकाळपासून. तर माझ्यासाठी आता स्पेशल काहीतरी रेसिपी बनवलेली आहे, स्पेशल नाही तर पौष्टिक आहे. कशासाठी तर वजन तर कमी करायचंच आहे, शिवाय पकोडे बघून मला खायची इच्छा नाही व्हावं त्यासाठी माझ्यासाठी हे मी बनवलेलं आहे. हे जी रेसिपी तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटेल, पूर्ण व्हिडिओ उद्याचा सुद्धा बघा. आता हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.